पहिल्यांदाच मुंबईला शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष आत्तापर्यंत पक्षामध्ये फक्त विभागाध्यक्ष हे पद होतं याच्यावरती एक शहर अध्यक्ष आणि उपशहराध्यक्ष अध्यक्ष तीन आणि विभाग शहर अध्यक्ष एक त्याच्यामुळे संदीप देशपांडे यांचं शहराध्यक्षपदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं होतं कुलाबाते वाहीन आणि कुलाबाते शिव साहेब या विभागाची जबाबदारी यशवंत तिवडेदार यांच्याकडे देण्यात आली पश्चिमेकडचा भाग म्हणजे मुंबई उपानगर पश्चिम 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 पण पश्चिमेकडचा म्हणजे गोरेगाव वगैरे हा सगळा कुणाल माईंडकर यांच्याकडे घेण्यात आहे आणि या बाजूचा पूर्वेकडचा भाग हा योगेश सावंत यांना त्यांच्याकडे उप शहरात शिक्षित अवतर त्यांनी काय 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 कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आता मी दोन तारखेला त्यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी देणार आहे आणि तसंच कालपर्यंत कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत कोणत्या चौकटीत काम करायचं आहे आणि कसं काम करायचं आहे काय काय गोष्टी त्या सगळ्या जरा लेखी स्वरूपामध्ये दिले जातील तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे जी या प्रत्येक घटकाकडे फार लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल आणि याच्यासाठी म्हणून मी पक्षाच्या नेत्यांची बाळा नांदगावकर आहेत त्यांच्याकडे गटाध्यक्षांची जबाबदारी दिली आहे त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे अमित ठाकरे आहेत त्यांच्याकडे शाखाध्यक्षपदाची सुद्धा मी बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये यादीमध्ये मी तुम्हाला वरवर सुरतो सांगतो आहे जसं अविनाश अभ्यंकर आहेत संजय चित्रे आहेत चिरी सावंत आहेत बरेचसे तसंच ठाण्याचं केलेलं आहे ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केलेली आहे अविनाश जाधव एक वृत्त बघतील विलीपानसे एक वृत्त बघतील राजू पाटील एक मोठं बघतील आमचे बाकीचे इतर जे आमचे सर्व लोक आहेत हे वेगवेगळ्या दिवस गजानन काळे एक बघतील तर आ, या प्रकारे आ, म्हणजे या बाजूनेही पक्ष बांधला जाईल आणि या बाजूनेही पक्ष बांधला जाईल या दिवशी रचना करण्यात आली बघू कसं यश मुंबईप्रमाणे इतर शहरांना पण मुंबईप्रमाणे इतर शहरांना पूर्ण महाराष्ट्राला ही रचना लावण्यात येणार आहे आत्ता पहिल्यांदा मुंबईने ठाणा गेलंय फक्त ठाणा म्हणजे पालघर पण नाही त्याच्यामुळे ही आता फक्त मुंबई आणि ठाण्याला केलेलं आहे आणि साधारणपणे एप्रिल मे मध्ये दे। बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्राला ही रचना के। ज्या केंद्रीय समितीची निवड करण्यात आलेली आहे या केंद्रीय समितींना अधिकार पद निवडण्याचा असणार आहे का केंद्रीय समित्यांचं नेतृत्व ज्यांच्याकडे दिलंय ते मला सांगून नक्की परंतु तो निर्णय त्यांचा असेल आणि पण मला त्यांनी सांग त्याच्यामध्ये ते सगळं नमूद केलेलं आहे गोष्टी की एखाद्याला काढलाय आणि एखाद्याला का नेमला याचं कारण मला लागलं मला वाटतं जबाबदारी निश्चित होईल कारण तुम्ही ज्या प्रकारे भाषण खूप होती मात्र मतपरिवर्तन ते म्हणून ते होत नव्हतं याचं कारण तुमचा राजकारणाचा अभ्यास कमी असल्यामुळे तुम्हाला हे प्रश्न पडतात वेगळं मला असं वाटतं वाजपेयी पण छान बोलायची पण सत्ता खूप नंतर आली बाळासाहेबांच्या बाबतीतही दगत झालं त्याच्यामुळे तुमचा राजकारणाचा अभ्यास झाला की आपण तुम्ही सर एक विशेष कमिटी सुद्धा देण्यात आलेला आज काय जाती वाती किंवा तुटीस हा मुली पाडवायच्या दिवशी मला जे बोलायचं